त्याला थांबलेलो आहे आम्ही. आपण कुठं थांबलो आता? हे सातारा आहे का? होय. हॅलो,
हा,
कुठे थांबलोय आपण?
रोडला.
अहो रोडला, पण गाव कोणतं आहे?
हा,
गाव कोणतं आहे गाव?
गाव
जाऊ द्या, इथून पुढे ना मी लक्षात ठेवत जाईल कोणतं आहे काय. सकाळपासून सांगा नाहीत बी कुठं नेणार काय होणार आहेत ते. नाश्त्याला थांबलोय तर दीदीने घेतलेली आहे मिसळ, तर तिची चालू झाली मिसळ खायची. ह्यांनी घेतल्यात पोहे. किती
बत्तीस महिने झाले पोहे खाल्ला नाही.
खा मग पोहे. त्यांना चांगलं म्हणलं दुसरं घ्या काय तर खायला, मिसळ वगैरे तर नको म्हणजे पोहे घ्यायच्यात का पोहे. दीदी घेतली मिसळ, मी घेतला डोसा. म्हणजे माझा डोसा येतोय, ह्यांचा आलाय सगळ्यांचा, माझाच राहिलाय. मसाला डोसा माझा पण. हे आता पोहे छान होतं. इडली सांबर कुणी खाल्लं, कुणी डोसा खाल्ला. मी डोसा घेतला, मला डोसाच आवडतो. हा
ते बिस्किट घेते का?
घे
दे ना पैसे.
दादा, काय घ्यायचंय? पप्पाकडून पैसे घे की माझ्याकडे पैसे आहेत का? दादा काय घ्यायचंय तुला? मग बघ हे का नको का?
आता
आलोय आम्हाला, म्हणजे पटलं तर बघा, नाही तर अजून दुसरं आहे. आणि स्ट्रॉबेरीची शेती आहे इथं. दीदीचं झालं फिक्स. स्ट्रॉबेरीच आहे ना ती, काय लागली अजून पिकली नाही आहे, कच्ची.
हा, ती काय तर पिकलेली आहे की.
कुठं पिकलेली?
तर तिथे दिसली का?
हम्म.
इकडे येते, येते ये की. हो, ती माझं बोट बघ की. हो, ही झाड, हो की ही पुढचं झाड तिथं लाल दिसते का?
हा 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 सुरुवात व्हायला लागली तिथं. अशी शेती. चला
वन केला केला का?
काय झालं? चल स्ट्रॉबेरी दाखवू का तुला मी? आता पण साडी बांधली दीदी,
चल ना खाली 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 चल प्लीज.
खाली नाही जाता येत.
चल ना, तिकडनं जा.
तिकडून कुठं आहे? मी सगळं बांधलंय.
हो, तर तिकडनं उघडे की.
तिकडे नाही का एखादं हॉटेल भेटत?
तिकडे जायचंय का?
हम्म चल खायची मला एक.
स्ट्रॉबेरी नाही का पिकलेली ती? जा
चल तू
कुणाकडं?
चल, बघायची का?
चल. मी बघितली नाही कधी.
मागव नाही पुढे तर हो, माझ्या पुढे पुढे चल.
हा, तिथंच आहे. तुम्ही सांगितलं ना त्या रावटीवाल्यांच्या तिथं, रावटीच्या तिथंच आलोय.
तर दीदीला स्ट्रॉबेरी बघायची, मग स्ट्रॉबेरी बघायला जातो आपण. चला जाऊ. पण ती पिकली नाही तिथं का अजून ती?
हा, मग राव.
तिथली एक खाय.
एक तशी कशी तोडून देतात ती?
चल तू बघून तरी. ओके मग.
बघ ठीक आहे.
हा का?
ओक कच्ची आहे, बघितले का स्ट्रॉबेरी? अजून त्यांनी काढली तिथं, कच्ची आहेत ते.
हम्म, ही दीदीचा मळा आहे.
<laughs> दीदीच्या शेतीत आलं दीदीच्या.
दीदीच्या शेतीत आलो आम्ही.
घे यातली घ्यायची ना तुला पिकलेली एक घे घे की
लसूण पण लावलं
तू घे.
घे ना.
तू घे.
बारकी घ्यावं तसलं असतं इकडं.
हम्म. खा. बघ स्ट्रॉबेरीची झाडं अशी असतात, पाहिलेत का?
हे फक्त हा
पाहिलेत का तुम्ही? पाहिलेत का कधी?
आम्हाला शिकवायला लागला तुम्ही स्ट्रॉबेरी.
हा दीदी तू पहिल्यांदा पाहिलेत काय?
दादा
हम्म?
हम्म.
आणि यात लसूण पण लावलाय का?
हम्म
लसूण पण लावलेला आहे ह्याच्यात बघितलं. अशी स्ट्रॉबेरीची शेती आहे कशी आहे बघा, त्यांनी काढून वर चालवलेले आहेत. काय मग इथं राहायचंय का?
हम्म संध्याकाळी इथं राहायचं
आणि खाली पाणी हो का तिकडं धरलं का? धरण आहे, धरण ती हो का नाव
बोट बघ.
बोट आहेत बोट छोटे छोटे. मला तर ती किती दे ग,
पाहिजे वरती मस्त
संपली.
खाल्ली बे का सगळे घेतलेली टेंटमध्ये.
पैकी.
तर चाललंय बघायचं कुठं काय. तर हे जो- खा
खायची का धर? थोडी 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 खाते.
आंबट आहे तिथे स्ट्रॉबेरी जरा बघू का सगळं खाल्ली.
खाल्ले.
हं?
इथंच आहे धर.
हां
खा सगळे.
<laughs>
आज गेलं का?
कसं मागू त्यांना तिथे आपण घ्यायला लावू पप्पाला.
बर. बघ इथे कसली लाल भडक आहे.
हम्म खा.
का नाही?
मागं हो तिथे बाबा थोडं. वास येतो की शेवंती आहे तिथे.
वासच आहे मला.
खाली बघ हा पाणी बघ इथं जवळ. पाणी पाणी बघ तिकडे नाही जायचं आपल्याला. चला इथं काय पार्किंग मागतात म्हणून मग
इथं नाही राहायचं आपल्याला.
आता हे बघायचं इथं राहायचंय का नाही.
हे इथं नाही राहायचं बघ.
फार्म हाऊसच आहे बाळा हे.
अगं ते काम करत्यात. गप्प ना तू, तू गप्प ना, गप्प ना.
कलर द्यायचा चाललेला आहे, नवीनच आहे. पण आमचं बघायचंच चाललंय कुठं राहायचंय कुठं नाही ते.
हं हं हं
बुकिंग केलेली नव्हती, येऊन बुकिंग केलेलं होतं, पण ते काय झालं का नाही. राहायला बघती सोय किती भारी येतं आतमध्ये.
तिकडं स्विमिंग पूल आहे. मोठे मोठे येतात असले.
कसली असली आता स्ट्रॉबेरी भेटली का ती असतात छोटे छोटे झाड असतात स्ट्रॉबेरीचे, असे मोठे नाही.
हा.
हे आंब्याचे झाड आहेत.
आंब्याचं झाड आहे.
हम्म. नाही बाई, हा हे आंब्याचंच आहे ना येडे,
आंब्याचं नाही आहे.
आंब्याचंच आहे आंबा.
आणि हे कशाचं आहे?
ते मला वाटतंय फणस का कशाचं तर असेल तिथं.
अ, फणस नाही ग ग बा माझ्या ही आजी पैसे आहे की आपल्या.
आणि ते राहायचे ते छोटे छोटे, त्याला तिथं राहायचं, तिथं तिथं राहायचं तिथं. आता पाहतात कसं कुठं चाललंय दाखवायचं. आम्ही बघतोय घर, म्हणजे कोणतं चॉईस करायचं हे पण दाखवले त्यांनी. आता पुढचं कोणतं घ्यायचं. चला या आतमध्ये.
आता दोघं दोघं चौघं जणांना होऊन जाईल.
हा, हे छान.
हम्म. म्हणलं तिथं खा हे करण्यापेक्षा तिथं डबल बेड आहे ना.
हे बेटर होईल. हम्म. छान होईल तिथं, म्हणजे आराम पण व्यवस्थित आणि हे टी व्ही वगैरे आपलं.
हां. तिथं काय होईल, तुम्हाला एक खाली मॅट्रेस टाकून द्यायला लागेल. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रेकफास्ट भेटणार.
चार हजारात फक्त.
ब्रेकफास्ट.
हम्म, हम्म. जेवण वगैरे वेगळं.
जेवण वगैरे वेगळं.
रूमचंच फक्त चार हजार रुपये भाडं आहे, त्यात फक्त नाश्ता फ्री.
G S T plus.
आणि
प्लस जी एस टी जाईल ना?
हो, जी एस G S T आता ते कंपल्सरी असल्यामुळे ते करावंच लागतं.
किती जाईल बरं चार? किती जाईल?
बाबा, ते चार हजाराचं बारा टक्के जी एस टी किती होतं आहे?
ते इथं स्विमिंग पूल.
हा, हे सांगितलं होतं बरोबर का? रात्री दाखवलं.
हा, हेच होतं.
हम्म. फोन चालू है, बुकिंग के लिए बोले थे हम.
हां.
तुमका बात करते हैं अभी, कुछ देखते हैं.
ओके. चालेल चालेल.
ते बोलतायत खाली रिसेप्शन.
अच्छा. बरं बरं.
वरती पण आहेत ना अजून?
हा, वरती विल्ला आहे. तिथे फक्त स्पा आहे हा आपला लेडीज आणि जेंट्ससाठी आणि हे स्विमिंग पूल आहे आणि वरती विल्लाज आहेत.
हम्म. हम्म.
ते आलं की पुण्यातले.
मी पुण्यातला, उरुळी कांचन.
अच्छा.
ते मित्र असल्यामुळं त्यांनी सांगितलं इथं जा तुम्ही, हे छान आहे.
हां. हा, नाही आहे ते खूप छान. हा, बघून घ्या ना, आवडेल तुम्हाला.
हम्म.
काय
एक माणूस आलाय.
येऊ दे ना मग. पप्पा कुठे गेलेत? चला, तिकडं कुठे गेलतात?
गेलतोस.
हा
असंच गेलतो.
चला. दीदीला कसं तर वाटत असेल पोहायचं.
पसंत होतंय का नाही एक तरी कुठलं तरी? हम्म.
आपल्याला कसं लागतं माहिती आहे का? हायपाय आणि
हाय पाय नका बघू, साधं सिंपल बघा, पत्र्याचं शेड बीड एखादं.
हा
तू जा पत्र्याच्या पत्र्याच्या शेडमध्ये चल.
कुठं जाऊ मी? अहो, चार चार पाच पाच हजार भाडं द्या, मा- महिन्याचा किराणा येईल की एका ह्याच्यात.
ए दहा हजार वाढले नाही ताणत आहे आमचे, त्याच्यामुळे तुला कुठे नेत नाही, बेकार आहे करते.
पप्पा ती पत्र्याच्या घरात राहते म्हणून
अहो काय म्हणता, एक महिना दोन महिना आम्ही तीन लेकरं खाऊ ना, दहा हजाराचा किराणा इथं एवढं घालवण्यापेक्षा.
बारशीत कुठं राहते?
तू येऊ नको आमच्या बरोबर.
जाऊ का मग मी माघारी?
हा
हा, उगाच चार बघितलं तरी त्यांना पसंत ये नाही कुठली रूम सारखं.
दुसरी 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 बायको <laughs> दुसरी
अगं ये बाया बस की.
दुसरी बघता. तर चला आता दुसरीकडे चाललं अजून कुठं बघायला.
तुला बस
दुसरीकडे ना इथलं फायनल गेलं ते पुढचं, ते पुढचं दाखव.
कुठलं? पुढचं पुढचं फायनल केलं म्हणून आता ते पुढून दिसत नाही, मागून झालं.
ठीक आहे, ते फायनल केलं. खाली होते म्हणून थांबलो. हे बाई इथून दाखव, इथून
खाली होते, <clears throat> खाली होते, खाली सगळे बुकिंग आहेत.
तो तो आवाज दाखव तिकडचा, तिकडून तीन नंबरचा आहे. हा तो तीन नंबरचा,
तिकडून तीन नंबर ते वय शेती बघा इथं.
ते तीन नंबरचा रो हाऊस घेतला आणि पाठीमागे स्विमिंग पूलचं.
हे काय आत्ता मी दाखवलेलं तिथलं भारी आहे का ना मुंगळे?
आणि आता ही गाडी तिकडे लावायची पलीकडे.
तिकडं जायचं का आता? तर चला.
संध्याकाळी टेंटला.
हा का, हम्म, चला. तीन चार वर्षाच्या कसूर.
बोटिंग करायची का आता? काय बोटिंग करायची का पहिल्यांदा? बोटिंग करायची का तिथे? मग
मग काय करायचं तिथे रूम मध्ये जाऊन काय करायचं आता?
ते होस तोपर्यंत ते साफसफाई फ्रेश होस तोपर्यंत.
हा मग जाऊ ना बोटिंगला जाऊ ना.
चला
चला बसा.
बस की अगं.
कुठं आहेत? हा त्यात आहेत.
ते पिवळा ते कलर
तर आता तिथलं खाली होऊस तर ना आम्ही बोटिंग करून येतो. बोटिंगला जाणार आहेत. आहे का तिथे?
नवीन ड्रायव्हर असला तर गाडी खाली.
चांगले मग.
हा लय ते नाही चांगलं आपण बुकिंग केलेलं.
हम्म. कोणता? तिकडचं नाही, हे नाही, हेच चांगलं आहे.